बल्ब नाही लागत का?
हा, पाच मिनिट मग.
नसतं नसतं, आज काही नसतं ते.
बरोबर.
केशव
जाऊन दे पूजा भाभी सरक. दिए पे हाथ रखो.
सन्माननीय भगवान भाऊ धूत यांचे चिरंजीव पुष्पक धूत यांचा आज या ठिकाणी अभिष्ट चिंतन सोहळा होत आहे. कालच काल परवा भगवान भाऊंनी सांगितलं की असा कार्यक्रम आहे म्हणून अतिशय आनंद वाटला, कारण आजकाल वाढदिवस म्हटल्यानंतर खूप फॅड आले आणि दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळं इतर बाबीला त्यांनी फाटा देऊन या ठिकाणी साध्या पद्धतीने आणि विशेषतः गोधन वाचलं पाहिजे आणि आपल्या अभिष्ट चिंतनातून काहीतरी गायला मिळेल आणि आजपर्यंत ते देत आलेत आणि आजही त्यांनी गायीसाठी चारा दिलेला आहे. विशेषतः त्यांचं अनुकरण त्यांच्या मित्र परिवाराने आणि इतर समाजाने पण केलं पाहिजे, कारण अतिशय असा हा एक चांगला उपक्रम आहे. कारण इतर गोष्टीला फाटा देऊन या ठिकाणी इतकं मोठं कुटुंब आहे, अगदी साध्या पद्धतीने या निसर्गाच्या सानिध्यात आणि गोशाळेच्या पूज्य मुकुंद काकांच्या गोशाळेमध्ये त्यांनी येऊन हा जो वाढदिवस ही साजरा केला. मी तर परमेश्वराकडे अशी विनंती करेन की यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि अशाच गोमातेची सेवा यांच्या हातून घडत राहो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. यानंतर
पाणी लागतं.
हा, यांच्या हातात ते हे द्या, अं, ताट आरती लावलेलं. कपाळाला
एक फोटो काढू.
हा हा
ए शैलूजी, फोटो फोटो काढून पहिले.
द्या एक, हे वासराला घालतोय, याला याला एक याला घाला मोठ ताट.
काय एक तिकीट शिर्डी नाही, लोणावळा कॅन्सल. एक तिकीट कॅन्सल.
अदृश्य त्यांच्या गळ्यात घालतात. अं, लिहिलं टिंक हे पुष्कर
हा.
पिंडातून अडकून चांगला.
असं खालून तोंडातून घ्यावं लागेल ना.
नाही.
हा, हे
गुळ चारायचा आणि मग
लो कचाकच कचाकच क्लिक करो.
हे पण चालत चालत
ठीक
त्रास द्यायचा रे.
हा, आरती केलं फिरवा.
सवय माने. नाही.
हा गडे बोला ते पैसे आता नाही
काही नाही.
भगवान भाऊ गाडी में एक जागा शिल्लक घ्यायला
मी जाऊ ना करत. हा, ताट फिरवा ताट.
नाही मग नको, मग नाही ना.
समोरून येऊ दे.
हा घ्या उतार घ्या नंतर.
मला व्हाईट कपडे में आहे फोटो.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माता की जय. प्रभू की जय.
काढतो, पाच मिनिटं काढतो.
नाही, थांबा ना, तुम्हाला सोडायला होता.
जय गोमाता. आज मोठ्या भावाच्या वाढदिवसाबद्दल तुम्ही जे नियोजन केलंय, जे इथे येताना अ, सडा, जो सेनाचा सडा कधी बघायला भेटत नाही, तो आता इथं बघायला भेटला. जी बाकी व्यवस्था केली त्याच्याबद्दल भावाकडून धन्यवाद त्याच्याबद्दल.
आनंदम कृष्णम वंदे जगद्गुरु. जय गोमाता, जय गोपाल. आज तर बत्तीस वर्ष झाला आमचा मुलगा, सगळ्यात छान वाढदिवस त्याचा आज झाला. मी खूप खुश आहे. तुम्ही इतकं छान केलं म्हणजे मला खूप आवडलं. मला असेच वाढदिवस करायला आवडतात सगळ्यांचे. मला बिलकुल आवडत नाही हॉटेलिंग पार्टी. आज मी त्यासाठी खूप, आणि हा आता मला माहिती आहे याच्या पुढे हा असं असाच वाढदिवस नेहमी करणार आहे. ह्याचे पण आमचे पण सगळ्यांचे असेच करू, हे त्याला मी हे करते की आमचे पण सगळ्यांचे असे वाढदिवस कर पुढच्या मुलांचे सगळ्यांचे, कारण तोच मोठा आहे आमच्या घरात आता सगळ्यात.
ईश आळंदी वल्लभ.
आज पुष्पक भाऊ धूत यांचा जन्मदिवसाचा वाढदिवस आहे. तर आपल्या सर्वाच्या वतीनं आणि गोमातेच्या सानिध्यात, गोमातेच्या दरबारात, गोमातेच्या मंदिरात परमपूजनीय मुकुंद काका जाडदेवळेकर यांच्या गोशाळेत तो वाढदिवस होत आहे. म्हणजे त्यांना गोमातेचा भरभरून आशीर्वाद मिळतो यात शंका नाही. यांनी आजपर्यंत ज्यापासून ज्यावेळेस गोशाळा सुरू झाली तेव्हापासून ह्या धूत परिवाराचं गोशाळेसाठी खूप मोठं योगदान आहे. आणि आजसुद्धा इतर ठिकाणी आज पाहतो आपण शहरात वगैरे सगळीकडे वाढदिवस म्हणजे धाब्यावर, हॉटेलमध्ये, इतर ठिकाणी साजरे होतात. त्याचा विशेष चांगला परिणाम संस्कृतीवर होत नाही. तर आपली ही खरी संस्कृती ही गोमातेला धरून आहे आणि जे वात्सल्य प्रेम हे गोमातेपासूनच आपल्या सर्व परिवाराला मिळतं. तर असाच आपण सर्वांनी यांच्या परिवाराचा वसा घेऊन की वाढदिवसाचा चांगल्या प्रकारे आपला त्याचा परिणाम झाला पाहिजे आणि गोमातेची सेवा त्यांच्या हातून घडो, वाडवडिलांची सेवा घडो, हीच मी प्रभूचरणी गोमातेचरणी प्रार्थना करतो. गोमातेचा आणि मुकुंद काकाचा त्यांना अविरत आशीर्वाद आहे आणि असाच राहो हे सर्वांच्या चरणी प्रार्थना करून थांबतो.
श्रीपदनंत श्री विभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव श्री विद्याधरी राधा सुरेखा श्री राखी गर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सत्य ऋषीश्वर दुहिता नंदन बापनानुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सावित्री काटकचूर्ण पुण्यफल भारवाडी गोटसंभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव दोचोपात देवलक्ष्मी गणसंख्या भूनित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव पुण्यरूपिणी राजमामसुकर गर्भ पुण्य संजाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव सुमती नंदन नरहरि नंदन दत्त देव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव पिटिकापूर नित्यविहारा मधुमती दत्ता मंगलरूप जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्री विजयी भव.
दो तू.
गोमाता की जय. आज या ठिकाणी अत्यंत कुणीही आदर्श डोळ्यापुढे ठेवावा अशा प्रकारचा आगळा वेगळा वाढदिवस साजरा होतोय. गोशाळेच्या परिसरामध्ये पन्नास किलोमीटर लांब येऊन मुकुंद काकाच्या या गोशाळेमध्ये इथे आपला वाढदिवस साजरा करावा ही भगवान भाऊंची इच्छा असलेली आज त्या ठिकाणी त्यांचा पुतण्या पुष्कर पुरुषोत्तम धूत यांचा वाढदिवस साजरा होत असताना अत्यंत आनंद वाटतो. खरं म्हणजे अशा प्रकारची इच्छा ठेवणंही प्रत्येकाला गरजेची बाब आहे. आणि गोशाळेच्या परिसरामध्ये गोरज मुहूर्तावर हा वाढदिवस साजरा होताना हे नेहमीच आपण जे चालतो वाढदिवस साजरे करतो तसं काही नसताना अगदी साधे पद्धतीने होतोय तर फार आनंद आहे. भगवान भाऊ गोशाळेकरता काय करतात हे मला सगळं माहिती आहे. ते स्वतः कष्ट किती करतात व्यक्तिगत तेही मला माहिती आहे आणि त्यांच्याच प्रेरणेने हे होत आहे. मी पुष्करला लाखो अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचं जीवन समृद्ध हो, त्याला दीर्घायुष्य लाभो, त्याला त्याच्या पत्नीला, त्यांचा जो चिरंजीव आहे श्रीपाद नाव आहे ना, हो, दत्ताचं नाव आहे, दत्तप्रभूचं नाव आहे, चांगलं नाव आहे. आणि असा आनंद वाटतोय की हे गोकुळासारखं घर आहे, दैविक संपत्ती असलेले हे घर आहे आणि त्यामुळे दैवी संपत्तीचा यांच्यामध्ये वारंवार वाढ व्हावी अशा प्रकारची सदिच्छा ठेवून सर्व कुटुंबियांना दीर्घायुष्य लाभो आणि खूप मोठी संपत्ती वगैरे मिळो की जे ते अशा प्रकारे गोशाळेच्या दृष्टीने, गोसेवेच्या दृष्टीने व्यतीत करतील आणि सर्वांनी हाच बोध घ्यावा हे मी परमेश्वरावर प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
खरोखर असं मी माझ्या मनाला समजते की आज मी खरंच आई, त्याची आई आहे म्हणून आज मला खूप अभिमान वाटतो. तर त्यांनी त्याचा निर्णय काल घेतला, मला गोशाळेमध्ये जायचं आणि गोशाळेमध्येच मला हे करायचंय. त्याच्या प्रेरणामुळे आम्ही दत्त, त्याला दत्ताचं पण खूप आहे. तो रात्री आम्हाला सगळ्यांना घरात घेऊन बसतो. खूप मोठी आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की रात्री नऊ ते दहा त्याचं असतंच, म्हणजे अर्धा पाऊण तास आम्हाला तो सगळं बोलायला लावतो गुरु गुरु गुरुदत्ताच्या वर. त्याच्यामुळे आम्ही बी त्याच्या ह्याच्यामध्ये खूप सहभागी आहे आणि त्याला असेच देवानी आणि काकांचे आशीर्वाद, आमच्या सासू सासऱ्यांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे आज हे सगळं काही व्यवस्थित आमचं सगळ्यांचं सगळं चालू आहे. काकांचा पण खूप मोठा आशीर्वाद आमच्या आमच्या डोक्यावर आहे. त्याच्यामुळं हा खूप मोठा आज आम्हाला अभिमान आहे का आम्ही आज गोशाळेत त्याच्याच ह्याच्याने आम्ही काही बोलतही नाही, त्याला विचारतही नाही कुठं करायचं काय करायचं, पण त्याला प्रेरणास्थान आहे. काकांच्या प्रेरणामुळं, आज आमच्या बापूंजींच्या प्रेरणामुळं त्याच्या डोक्यात ते आलं की आपण जाऊन आज तिथं वाढदिवस गोशाळेत करायचं. हे आम्हाला आमच्या धूत परिवारांना पण खूप अभिमानाची गोष्ट आहे. ते खरोखर मुलं असे व्हा सगळे आणि त्याच्या त्याच्या मागे सगळे आमची पिढी पण तेच करणार. हे आता मला शाश्वती झाली आहे. आम्ही काही न बोलता सगळं काही चालू आहे व्यवस्थित, ते आमच्या सासऱ्यांमुळंच आणि काकांच्या कृपेमुळं. दुसरा तुमचं हे सगळ्यांचं कौतुक करा वाटतं की खरोखर आज गोशाळेमध्ये येऊन आमचं खूप खूप तुम्ही बी सगळ्यांनी सहभाग दिला व तुम त्याच्याबद्दल तुमचे आम्ही सगळ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. मनापासून हार्दिक अभिनंदन करते की आज एवढं मोठं आमच्या तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने स्वागत केलं. खरोखर या स्वागतची बी काही गरज नव्हती, पण आज आम्ही खूप हे आहेत की खरोखर इथं काही आणायचं सगळ्या बायकांना, महिला मंडळाला. मी जरूर नगर जिल्ह्यापर्यंत हे आपल्या गोशाळेचं नाव नक्कीच सांगाल सगळ्यांना की तिथं तुम्ही गोशाळेला आवश्यक जा, आवश्यक भेट द्या. हे मी त्यांना सगळ्यांना सांगणार व आवर्जून हे सगळ्यांना बोलवून दाखवून पटवून देणार. त्यांना मी विनंती करते ह्या मुलांना पण, आमच्या ह्या सगळ्या मुलांना आज आलेल्यांनी यांनी पण ह्याच्यापासून ते ह्यांच्या आहेत सगळे ऑलरेडी हे मुलं सगळे खूप देवाचं करतात. हे मुलांचा ग्रुपच खूप चांगला आहे, त्याच्यामुळे आज हे सगळं त्यांचं व्यवस्थित चालू आहे. त्यांचे पण मी आज खूप आभार मानते की अशा मुला आमच्या अशा या सगळ्या मुलांना असंच सगळ्यांनी देवांनी पण साथ द्यावे व मोठ्यांचे आशीर्वाद यांच्या पाठीशी कायम आहे व कायम राहणार पण. काकांचा आशीर्वाद एवढे बोलून.
Option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy. Very easy.
Thanks to Mister Anis Kutti, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but now after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that students can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's Classes, where maths is fun.